पैठण शहरातील गौतमनगर येथे चिकन खरेदी करण्यासाठी गेलेल्या मातंग समाजाच्या तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीस बत्तीस वर्षीय आरोपीने वाईट उद्देशाने संभाषण करून तिचा विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार घडला. याबाबत आरोपीविरुद्ध पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून काही तासातच पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की शहरातील लहुजीनगर येथील रहिवासी मातंग समाजाची तेरा वर्षीय अल्पवयीन मुलगी गौतमनगर येथे चिकन खरेदी करण्यासाठी गेली होती. यावेळी सायंकाळ झाली होती. गौतमनगर येथील चिकन मार्केटमधील गुडलक चिकन सेंटरमध्ये अकबर बाबू शेख वय बत्तीस, राहणार दारुसलाम मोहल्ला पैठण याने सदरच्या तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीशी वाईट हेतूबाबत संभाषण करून तिचा विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार घडला. पीडित मुलीने या सर्व प्रकाराची माहिती आपल्या आईला सांगितली. घटनेची माहिती कळताच पीडितेच्या आई व वडिलाने आरोपी अकबर बाबू शेख यास याबाबतचा जाब विचारला असता आरोपीने जातीवाचक शिवीगाळ केली. या सर्व घटनेबाबत पीडित मुलगी व आईने तात्काळ पैठण पोलीस ठाणे गाठले. पीडितेच्या आईच्या फिर्यादीवरून पोलीस उपनिरीक्षक बुरकुल यांनी आरोपी अकबर बाबू शेख वय बत्तीस यांच्या विरोधात कलम पंच्याहत्तर, तीनशे बावन्न पोस्को कायद्यानुसार गुन्हा नोंद करून आरोपी अकबर यास तात्काळ अटक केली. या घटनेमुळे खळबळ उडाली. आरोपीस कडक शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात आहे. पुढील तपास पैठणचे D Y S P Siddheshwar Bhore करीत आहेत. दरम्यान घटनेबाबत शहरात संताप व्यक्त केला जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.